नमस्कार, या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. pavitra portal शिक्षक पदभरती संदर्भामध्ये मुलाखतीसाठीची प्रोसेस सुरू आहे आणि विविध इंटरव्ह्यूची यादी प्रसिद्ध झालेली आहे. मुलाखतीसाठी सुद्धा या ठिकाणी राऊंड पास सुरू झालेले आहेत. तरी सुद्धा बऱ्याच जणांच्या मनामध्ये मुलाखतीची यादी प्रसिद्ध झाल्यानंतर एक संभ्रम होता की एका जागेसाठी 10 उमेदवारांची या ठिकाणी पण निवड होणं अपेक्षित होतं, परंतु तेवढ्या प्रमाणामध्ये उमेदवार पण निवडले गेले नाहीत. म्हणजे एकास 10 जर असेल तर समजा 4000 जागा असतील तर या ठिकाणी 4000 गुणिले 10 बरोबर 40,000 उमेदवारांची निवड होणं अपेक्षित होतं, असं बऱ्याच जणांचं मत होतं. परंतु त्या बाबतीमध्ये पण मी पाठीमागच्याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला स्पष्ट केलेलं होतं की या ठिकाणी 10 पट उमेदवार पण निवडले जात नाहीत, तर एकास 10 किंवा एका जागेसाठी 10 उमेदवार आणि एका विद्यार्थ्याला या ठिकाणी 10 संस्था दिल्या जातात. आणि त्याच्यामुळे जर समजा एखाद्या 10 संस्था असतील तर त्या 10 संस्थेमध्ये फक्त 10च उमेदवार ही मुलाखतीला जाऊ शकतात. तर हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं होतं, त्यावरही बऱ्याच जणांनी कमेंट्स केले होते की या ठिकाणी थोडंसं तुम्ही चुकीचं सांगताय. आता या ठिकाणी खुद्द आयुक्त साहेबांनी या संदर्भामध्ये प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे आणि पण तुमच्या मनामध्ये जे काही संभ्रम आहे ते संभ्रम या ठिकाणी दूर करण्याचा प्रयत्न यामार्फत करण्यात आलेला आहे. 10/8 म्हणजे आजच हे बुलेटिन किंवा प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा या ठिकाणी जो काही प्रश्न होता त्यामध्ये कोणत्याही आरक्षित प्रवर्गातील उमेदवार असेल आणि जर तो खुल्या जागांच्या निकषाची पूर्तता करीत असेल तर त्यांचा समावेश हा खुल्यात होणार आहे. म्हणजे थोडक्यात 1 ते 5 किंवा 6 ते 8 साठी जर तुम्ही tait किंवा CTET जर तुम्ही समजा ओपन मधून पास असाल म्हणजे 90 मार्क असतील तर या ठिकाणी तुम्ही कॅटेगरीमधून असाल तर तुमची ओपनच्या जागेसाठी त्या ठिकाणी निवड केली जाईल. किंवा या ठिकाणी तुम्ही जर समजा 9वी ते 12वीच्या पदांसाठी पात्र असाल आणि त्या ठिकाणी तुम्ही कॅटेगरीमधून असाल, तुम्हाला जास्त मार्क असतील आणि ओपनचा एखादा विद्यार्थी असेल आणि त्याला तुमच्यापेक्षा कमी मार्क असतील तर तुमची निवड या ठिकाणी ओपनच्या कोट्यातून केली जाईल. या ठिकाणी स्पष्ट हे केलेलं आहे. त्यानंतर गुणवत्तेनुसार खुले जागेसाठी पात्र असल्यास खुल्या जागेवर आणि जर तसे पात्र नसल्यास आरक्षित प्रवर्गातील जागेवरती नियुक्ती होणार आहे. त्यामुळे आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना खुल्या जागा आणि आरक्षित प्रवर्गातील जागा या दोन्ही प्रकारातील जागा उपलब्ध होणार आहेत. म्हणजे जे उमेदवार म्हणजे कास्टमधील जे उमेदवार खुल्या जागेसाठी पात्र असेल त्यांना खुल्या जागा मिळतील, ओपनमधून त्यांचं सिलेक्शन होईल आणि जर त्या ठिकाणी पात्र नसतील तर ते या ठिकाणी आरक्षित प्रवर्गातील जागेवरती पात्र असतील. म्हणजे कास्टमधील उमेदवारांना दोन्ही ठिकाणी या ठिकाणी पात्र ठरवण्यात आलेलं आहे. त्यानंतर 2019 मधील pavitra portal मार्फत मुलाखती सह पदभरतीच्या वेळी देखील वरील प्रमाणे कार्यवाही करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे याच वेळेस हा नियम लावलेला आहे का तर बिलकुल नाही, त्यावेळेस सुद्धा या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी स्पष्टपणे केलेलं आहे की काही व्यक्ती अर्धवट तरतूद नमूद करून अविवेकधारकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी यामध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारावरती 1:10 या प्रमाणात उमेदवारांना मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी पाठवण्यात येत आहे. याबरोबर प्रत्येक अभियोग्यधारकास देखील कमाल 10 संस्था, बघा मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की कमाल किंवा पाठीमागच्या व्हिडिओमधून पण सांगितलं होतं की एका उमेदवारापास जर 10 संस्था असतील तर या ठिकाणी उमेदवारांना 10 प्राधान्यक्रम आणि संस्थांनाही प्रत्येकी 10 उमेदवार उपलब्ध द्यायचे असल्याने शिफारस पात्र ठरलेल्या उमेदवारांची संख्या ही जागांच्या 10 पट येणे अपेक्षितच नाही. या ठिकाणी बघा हा मुद्दा तुमच्या लक्षात आलेला असेल की मी जे काय तुम्हाला सांगत होतो की 10 उमेदवार असतील तर ते या ठिकाणी 10 संस्थेवरती तेच उमेदवार पास जाणार आहेत. म्हणजे त्यांनी जर ते पसंतीक्रम दिले असतील, 10 वाल्यांनी 10 उमेदवारांनी जर 10 संस्था दिलेल्या असतील ज्या प्रत्येकाने निवडलेल्या असतील, सेम असतील, तर तेच उमेदवार त्या ठिकाणी 10 संस्थेवरती जातील. 11व्या उमेदवार त्या ठिकाणी चान्स नसतो. आता काही उमेदवार या ठिकाणी 10 पैकी समजा 90 संस्था जर निवडत असतील तर एक उमेदवार त्या ठिकाणी ॲड होईल, ज्याने तो त्या ठिकाणी पसंतीक्रम दिला आणि त्याला ती संस्था मिळाली, कारण एखाद्या उमेदवाराने फक्त 90 संस्था त्या ठिकाणी निवडलेल्या असतील, त्यामुळे दुसऱ्या उमेदवाराला त्या ठिकाणी चान्स मिळाला. त्यामुळे जर या ठिकाणी तसे झाले म्हणजे 10 पट उमेदवार या ठिकाणी जर निवडले गेले तर एकूण उमेदवारापैकी फक्त 10% उमेदवार निवडले जातील आणि 90% उमेदवारांना प्रक्रियेतून काही लाभ होणार नाही. पूर्वीच्या भरतीमध्ये देखील अशाच प्रकारची कार्यपद्धती अनुसरली होती, म्हणजे असंच या ठिकाणी पाठीमागे सुद्धा केलं गेलं होतं. त्यामुळे यावेळेसच हा नवीन या ठिकाणी नियम लावलेला नाही. एखाद्या उमेदवाराची एकापेक्षा अनेक पदावरती मुलाखत झाली म्हणजे असं या ठिकाणी होणार आहे पहा की समजा 2 संस्था असतील, 2 संस्थेमध्ये एक उमेदवार गेला तर त्याची त्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी निवड होणार आहे. मग त्यावेळेस काय होईल, त्याला दोन्हीपैकी एकाची कुठली तरी निवड करावी लागेल, एका ठिकाणी त्याला रुजू व्हावं लागेल, एका ठिकाणी नकार द्यावा लागेल. मग ती जागा रिक्त राहणार आहे का, तुमच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झालेला असेल तर ती जागा रिक्त राहणार नाही. तर काय होणार आहे पहा की या निवड प्रक्रियेत निवड झाल्यास संबंधित व्यवस्थापनास गुणवत्तेनुसार प्रतीक्षा यादीतील पुढील उमेदवारास नियुक्ती देता येईल. म्हणजे बघा की जे काय 10 उमेदवार असतील त्यापैकी समजा एक उमेदवार या ठिकाणी पण निवडला गेला, त्या ठिकाणी 9 उमेदवार असतील आणि समजा या ठिकाणी याची जी निवड आहे दुसऱ्या संस्थेमध्ये पास झाली तर या ठिकाणी जे काही 9 उमेदवार असतील त्यापैकी जो काय हायेस्ट असेल त्यापैकी या ठिकाणी एकाची निवड ही केली जाईल, म्हणजे हे या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये असतील. त्याच्यामुळं कोणाचाही अधिकार या ठिकाणी डावलला जाणार नाही आणि पद रिक्त राहणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पद रिक्त राहणार नाही, एकदम या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जे काही SOP आहे तर त्याच्यामुळे या ठिकाणी जी निवड प्रक्रिया आहे ती पारदर्शक होईल असं या ठिकाणी विश्वास व्यक्त केलेला आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, तुमच्या मनामध्ये जे काही संभ्रम होते की 10 पट उमेदवार येणं वगैरे या ठिकाणी आधीच तुम्हाला स्पष्ट केलेलं होतं. त्यानंतर या ठिकाणी जागा रिक्त राहणार नाही हे सुद्धा मी सांगितलेलं होतं आणि त्याच गोष्टी या ठिकाणी इन्क्लूड आहेत. फक्त लक्षात ठेवा की काही तुमच्या मनामध्ये पण संभ्रम नक्की असतात आणि त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी योग्य त्या गोष्टींचा थोडासा विचार करावा लागतो की या ठिकाणी नेमकं काय आहे, नेमकं कसं होऊ शकतं. कारण जर समजा एका जागेसाठी 10 उमेदवार जर निवडले गेले तर संख्या भरपूर होईल, पण 40,000 उमेदवारांची संख्या जर झाली तर ही जी भरती प्रक्रिया आहे त्या ठिकाणी खूप याला वेळ लागू शकतो. आणि ही फक्त याच भरती प्रक्रियेमध्ये झालेलं आहे असं नाही, 2019 मध्ये सुद्धा हे झालं होतं, त्याच्यामुळे हा नियम जुनाच आहे. या ठिकाणी नवीन कुठलाही या ठिकाणी पण नियम लावण्यात आलेला नाही. तर अशा पद्धतीने तुमच्या मनामध्ये जे काही संभ्रम होते हे संभ्रम या प्रसिद्धी पत्रकामार्फत या ठिकाणी दूर करण्यात आलेले आहेत. तर ज्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.